ही जागा कशी एवढ्या भागात आमच्या इथून भागात तर पाणी तर एवढ्या जागात तर
पाणी साडेपाचशे पुढंच पाणी आहे,
इथं ना.
एवढ्या जागेत बोरिंग नाल्यापासून एवढ्या भागात बोरिंग रास पाणी आहे आमच्या बोरिंगला.
कारण की वरचं आहे ना माझं.
या
वंदे मातरम. मी राजेंद्र जाधव, टिटवाळा शहर अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. निर्भय महाराष्ट्र पार्टीचे आमचे SandipNaikBaBa यांनी या स्मशानभूमीचं दोन चार वेळेस लाईव्ह केलं काय, आणि इथे जे काही त्या चिता होत्या तर त्या खराब झालेल्या होत्या, तर त्या बदलून घेण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. त्याचप्रमाणे इथे पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्याची मागणी केली होती. तर त्या संदर्भात आज इथं आता हे बोरिंगच्या गाड्या वगैरे आल्या आहेत आणि ते चित्याची दुरुस्ती झालेली आहे. आता इथे बोरिंगचं काम झालं, समजा बोरिंगला पाणी वगैरे लागलं तर इथं वृक्षारोपण महापालिकेने करावं.
नाही नाही एक होल मारला,
ठीक आहे.
हां
फेल गेला.
हम्म.
ते ताईला बोलवते, ताईला.
एक होल मारलाय.
हा, एक होल मारला रात्री यांनी, तो फेल गेलेला आहे.
हां. हम्म.
तर आता यांना परमिशन एक होलची का दोन होलची आहे ते आपल्याला काय आयडिया नाही आहे. तर ह्या ताईंचं म्हणणं असं आहे की वरच्या भागात पाणी नसताना तिकडे बोरिंग का मारली गेली, पाणी तर खालच्या भागामध्ये आहे.
मावशी पुढे या ना दादा, पुढं या पुढे.
तर ताईला विचारा ते का पाणी कुठं लागेल म्हणून.
मागे पण एकदा बोरिंग मारली होती ना?
हा, ते स्थानिक आहे ते
मागे मारलेली आमच्या कन्या मारलेली ह्या साईडला इथं एवढ्या जाग्यात पाणी लागतो, त्या साईड त्या भागाला पाणी नाही,
हम्म. हम्म. हम्म.
नाहीये.
ड्राय साईड तिकडं म्हणजे स्मशानभूमीच्या बाजूला त्या बाजूने
त्या साईडला पाणीच नाही, फक्त ह्या पट्ट्याला पाणी आहे. का तर आम्हाला माहित आहे आमची जागा याच्यात सरकारमध्ये
हम्म हम्म
दिलेली आहे, दिलेली आहे.
मसनभूमीला दिलेली आहे माझ्या सासऱ्याने अर्धी मनीबाई भस्मे.
नाव काय आपलं? वनमे भस्मे. अच्छा, तुमच्या जागेमध्ये अ, हे दिलेलं आहे, आरक्षण
आमच्या जागा सरकारने याच्या बदली आम्हाला अलग जागा मापून
त्यांना तिकडे दिली नंतर जागा दिली.
अलग दिलेलं आहे.
दिलेली आणि त्या साईडला त्या भागाला पाणी नाही, ह्या भागाला पाणी आहे.
ओके, म्हणजे ते भूखंड ह्या भागाला पाणी नाही
आणि एवढ्या जागेतच बोरिंग होती पहिली, भरपूर पाणी होता.
अच्छा,
होतं ना. ठीक आहे ना, आपण अधिकाऱ्यांना बोलून ना, तो एक फेल झाला असेल तर दुसरा एक बोर मारायचा इथेच लागेल एवढ्या याच्यामध्ये.
पाणी इथंच लागणार, ह्या ह्या पट्ट्यापासून पाणी आहे, त्या साईडला पाणी कुठे पण बोरिंग मारा फेल जाईल तुमचं.
बरोबर. चला,
रात्री पण बोललो तिथं मारू नका बोरिंग, ते पाणी लागणार नाही.
जे हां सांगितलं ना तुम्ही ना.
हा आम्हाला माहिती आहे, आमची जागा आहे तर आम्हाला माहितच आहे ना.
बरोबर. इथं पहिली बोरिंग होती याचा अर्थ, आणि तिला
खूप छान, खूप छान.
हा इथं भरपूर पाणी,
पाणी होतं. हा ना, मग इथे मारायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हां,
एवढ्या भागातच बोरिंग आहे, त्या नाल्यापासून तर या इथपर्यंत एवढ्या भागात फुल पाणी.
हा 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 अच्छा.
चालतं ना, एकदा पूर्ण चेक करा सांगू.
तर याप्रमाणे आता ह्या मावशी स्थानिक आहेत, इथल्या रहिवाशी, त्यांचीच जागा आहे स्मशानभूमीसाठी अक्वायर झाली आणि त्यांना त्याच्या बदल्यात दिलेली आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की या गाडीच्या या भागामध्ये पाण्याचा पाण्याचा स्रोत आहे, इथे जुनी बोरिंग होती आणि इथे भरपूर पाणी होतं, तर या बाजूला बोरिंग मारावं असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट अशी की इथे ज्याप्रमाणे आमच्या संभाजीनगर जिल्ह्यामधील भास्करराव पेरे पाटलांचे जे काही गाव आहे पाटोदा, आदर्श गाव पाटोदा, आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आमच्या पोपटराव पवारांचं जे गाव आहे हिवरे बाजार, तर या ठिकाणचे ज्या स्मशानभूमी आहेत अक्षरशः हेवा वाटतो अशा कामांचा काय. आणि खूप खूप धन्यवाद त्या सरपंचांना. अक्षरशः त्या स्मशानभूमी जाऊन बघितल्यात आम्ही, तर आम्हाला तिथं गेल्यानंतर असं कोणाला मरण्याची इच्छा होईल असे त्या स्मशानभूमीचं स्वरूप आहे. तर त्याप्रमाणे हे मांडा टिटवाळ्यामधील जे स्मशानभूमी आहे तर इथे वृक्षारोपण व्हावं आणि इथे जांभळीचे झाडं लावावे असं माझं वैयक्तिक मत आहे बरं का. काय तर किंवा अजून दुसऱ्या कुठल्या फळांचे झाडं लावावे का, तर त्याच्यामुळं लहान मुलं वगैरे या भागामध्ये येतील, बागडतील, खेळतील. दुसरी गोष्ट की मना लहान मुलांच्या आत्ताच्या पिढीच्या मनामध्ये जी भीती आहे की स्मशानभूमीमध्ये जायचं नाही व तिथं काय भूत असतं किंवा ते हा प्रकार जो आहे ही अंधश्रद्धा याच्यामुळं मारली जाईल काय, त्यांच्या मनातली भीती निघून जाईल, हा एक माझा वैयक्तिक म्हणणं आहे. तर त्याप्रमाणे इथे महापालिकेने या इथे सुविधा कराव्यात, बोरिंग मारून पाणी काढावं, वृक्षारोपण करावं, त्याची त्या वृक्षांची जोपासनाही करावी आणि
माझं नाव बनीबाई बस.
अगदी त्या दोन्हीही हिवरे बाजार आणि पाटोदा आदर्श गावांच्या स्मशानभूमीलाही लाजवेल अशा प्रकारची आदर्श स्मशानभूमी या मांडा टिटवाळ्यामध्ये बनवावी.
हा सामनेच घर माझं, इथंच राहायचं.
तर खरोखर महापालिका ही धन्यवादाला पात्र होईल.
हा, माझंच घर आहे, तोडलंय मी.
ती दगडी काढा जरा, काढा काढा ती दगडी काढा.
बनव एवढा मोठा डबल
चालेल, एक
हे बघा, हा रस्ता बनवायचा काम चाललंय.
बनवून.
फक्त लाईनीमध्ये एक एक दगड लावलाय, खाली माती आहे. काय आहे? माती. म्हणजे.
विषयाचं गांभीर्य असं आहे की जय शिवराय, मी SandipNaikBaBa twenty four by seven तीनशे चौऱ्याऐंशी जनतेचा आमदार. ॲक्च्युली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत स्मशान मोहीम मोहीम ही राबवत असताना अप्रभाग आपला वॉर्ड नंबर दहामधली पलीकडची जी काळू नदी तीरा तीरावरती लाईव्ह करत होतो लाईव्ह करत होतो त्या मोही ती ती स्मशानभूमी, इंदिरानगर स्मशानभूमीची लाईव्ह, तुमचं विठ्ठलवाडी स्मशानभूमी, वाडेघर वाडेघरची स्मशानभूमी आणि डोंबिवलीची एक स्मशानभूमी बनेल नाही, डोंबिवलीची एक स्मशानभूमी.
बनेली.
तर अशा टोटल पाच स्मशानभूमी आहेत आणि ह्याच टोटल पाच स्मशानभूम्या रिनोव्हेशन, काही स्मशानभूम्या रिनोव्हेट नवीन करणार, ज्या आहेत त्या तोडून नवीन करणार आणि काही ज्या आहेत त्या अशा ही जी स्मशानभूमी.
सडत पडलेली आहे, त्याचं रिनोव्हेशन करणार. तर ह्या स्मशानभूमीसाठी सतरा लाख तेवीस तेवीस हजाराचा निधी पास करण्यात आलेला आहे आणि हा निधी आमदार निधी नाही. आता तुम्ही बोलणार हा आमदार, ह्या आमदारमध्ये तीन स्मशानभूमी आहेत कल्याण पश्चिममध्ये, पूर्वेमध्ये एक विठ्ठलवाडीला ती एक आहे, ती चार झाली आणि डोंबिवलीची एक पाच. ह्याच्यामध्ये पूर्णपणे केडीएमसीचा निधी आहे. समजलं का कुठला निधी आहे?
केडीएमसीचा.
कोणी उठून बोंबलेल आमदार निधी तर नाही. आणि हा निधी, हे काम फक्त पाच स्मशानभूमीचा संदीप नाईक बाबांच्या प्रयत्नाने आणि जनतेच्या निधीतून. ओके, किती माऊली? सतरा लाख रुपये याला आपण पास करून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये काय काय आहे? एक बोरिंग आहे, आहे की नाही? परत हे जे दिसतंय ना पडलेलं झडलेलं ते होणार. झाडं आहेत, आता झाडं आहेत, झाडं का सुकतात आहेत? कारण का याला पाणी नाहीये. तर पाण्यासाठी बोरिंग घेणार आहेत, तर बोरिंगसाठी पण ते प्रपोजल आलेलं आहे. पूर्ण वॉल कंपाऊंड बनणार आहे, गेट बनणार आहे, बाकीच्या ह्या गोष्टी आहेत.
आणि काय होतं माहित आहे का?
नमस्कार.
करताय सरकार, नाव होतो गाववाल्यांचा.
वो गाड़ी आपका है क्या?
कल एक फेल हो गया ना वही रोड.
हम सब फेल हो गया, पानी भी बड़ा आया चलती
यहाँ पे ये देखो माजी,
ये साइड में पट ये पट्टे में पानी है, मा- मौसी बोल रहे हैं.
ये जो है ना, ये जमीन इनका ही था. हाँ, के डी एम सी ने के डी एम सी ने इनको इसके बदले में दूसरा जगह दे दी और उनके इधर स्मशान भूमि तय कर दी.
इनको मालूम है सब, वो बताएंगे बराबर.
तो इनका कहने का मतलब है पहले यहाँ पे बोर था, तो ना बोर था तो उसको बहुत पानी था, बराबर ना?
हाँ
त्रास पाणी.
बहुत पानी था, तो यही एरिया में आपको पानी मिलेगा. उधर उधर पहले भी बोर फेल हो गया,
वो हाँ।
तीन बोरिंग चालल्या.
तीन बोर फेल हुआ है, तीन और आज कौन आ रहा है अभी?
ठीक है, आ रहा अभी आ रहा, क्या मालूम है उसका नाम.
हो, सर्वे वाला.
हाँ आया तो सर्वे वाला भी आ रहा है, वो मेंबर
सर्वे आप ही हो?
नहीं नहीं,
दूसरे
नाही,
आ रहे ना,
हो सर्वे वाला.
पानी पानी वाले है.
ठीक आहे ना.
आ रहा, पाँच दस मिनट का आ रहा. मैं कल्याण क्या कह
पाणी एवढ्या जागेत
आपण वाट बघूया, पाणी सर्वेवाला येते केडीएमसी कडून.
रहा है योगेश को योगेश.
तर और एक बोर मारेंगे की नाही?
नाही, पाणी एवढ्या जागेतच तुम्हाला लागणार हा.
आता हा जो रोड आहे ना तो अकरा ते पंधरा मीटर पर्यंतचा रोड आहे हा. तर मी ह्या अनुषंगाने आता आमचे अध्यक्ष यांनी दगड वगैरे उचकलं ना, तर हा रोड आहे ना टेम्पररी बनवलेला आहे, कारण का गाडी जात नव्हती तिथपर्यंत. तर याचं जे काम आहे ना, जेव्हा बोरिंग काम होईल तेव्हा टेक्निकली आतमधली कामं होतील, त्याच्या फायनल स्टेजला हा रोड होणार आहे. कुठल्या स्टेजला?
फायनल
फायनल स्टेजला. त्यावेळेस आपण इथं काय उकरायचंय त्यावेळेस आपण ते उकरूच. आत्ता उकरल्यानंतर काय होणार माहिती काय? ते बोलते नाही बाबा यार तुला आम्ही सांगतोय आणि तू आमचे आम्हाला घोडे लावतोय. <laughs> कळालं का? तर ही हे नव्हतं, ही पाईपलाईन टाकली बघा, हे टाकल्यानंतर ही गाडी इथं आलेली आहे.
हम्म हम्म
याच्यासाठी पंधरा दिवस गेले, ठीक आहे ना. हे टाकलं, कॉन्ट्रॅक्टदार पण भेटला, नाही बाबा असं असं आहे, हे परमनंट झालेलं आहे. आता नेहमी काय व्हायचं माहिती आहे का, पाणी सगळं वाहून जायचं, रोड बीड वाहून जायचा. तर इथून आपण जे कामं करतोय ना, मी माझ्या निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या टीमला पण सांगतोय, काम कसं करायचा, चोख करायचा आणि उभं राहून करायचं काम, बरोबर.
परफेक्ट परफेक्ट करायचं.
पूर्वी हा पाईप नव्हता, तर जो काय रोड बनायचा तो निघून जायचा. आता आपण सर्व ह्या पाईपातून इथून ओढून पाणी येईल आणि निघून जाईल. झाडं पण लावली होती, झाडं भरपूर लावली होती, पण काय पाण्याची सोय नसल्यामुळं हे असा उद्योग झालेला आहे.
त्या बोरिंगकडे जाऊ बरं आपण.
हा चला.
तुम्ही मी चाललो एवढ्या भागातच बोरिंग एवढ्या तिकडे कुठे पण मारल्या तर पाणी लागणार.
हा, नक्कीच नक्की नक्की माऊली, नक्की. मावशींनी भस्मे भस्मे मावशी आहेत त्या, त्यांनी सांगितलं त्यांची जागा होती ही ही जागा केली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने अक्वायर केली आणि जर स्मशानभूमी दिली, त्या बदल्यात त्यांना दुसरीकडे जागा दिली. तर जमीन मालकाला माहिती असतं कुठं पाणी आहे, कुठं काय आहे, कुठल्या जमिनीमध्ये काय काय वगैरे. हे दाखवा, ठोकाठोकी चालू आहे, जीव काढताय. ए मैं भी ठोका मारू का एक? जी. हे सध्या कच्च बनवतात ते, ठीक आहे. ती जी आहे ना लास्टला, हा आपका नाम अमित, आप इधर रहते ना?
हां, अमित कुमार. नहीं नहीं सर जी, मैं गाड़ी मेरे एजेंट है, इधर गाड़ी लाए.
ये क्या अभी इधर कितना हुआ?
ही मारलेली बोरिंग पूर्णपणे फेल गेलेली आहे. म्हणजे.
झाला नाला म्हणजे तलाव आहे, तलाव आहे का? हा, म्हणून त्यांनी तिकडचं इकडे पाणी जमा होत आहे ना.
ही नवीन बनवली, पहिले ती होती तेव्हा आलो होतो मी एकदा तिथे. लाईव्ह बंद करायचं का?
हा झाला तुझं बंद कर.
हं.